रामदास कदमांची थेट श्वानाशी तुलना, भास्कर जाधवांनी थेट कुंडली काढली, म्हणाले eknathshinde यांच्या पक्षाचे नेते रामदास कदम यांनी दोन ऑक्टोबर रोजीच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाबाबत खळबळजनक दावा केलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर का ठेवण्यात आला होता असा सवाल कदम यांनी केला आहे. कदम यांच्या विधानानंतर राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आता ठाकरे यांच्या पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांच्यावर सडकून टीका केली आहे. कदम यांची राजकीय वाटचाल समोर आणून भास्कर जाधव यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. एका बाजूला आम्ही शिवसेना प्रमुखाचे भक्त आहोत असे सांगायचे, शिवसेना प्रमुखांचे आम्ही शिवसैनिक आहोत असे सांगायचे, दुसरीकडे त्याच शिवसेना प्रमुखांवर अश्लाघ्य टीका करायची हे योग्य नाही. रामदास कदम हे बामदास कदम आहेत, ते छमछम बारवाले आहेत. महिलांनी पैसे कमवायचे आणि आपण ते उडवायचे असे रामदास कदम यांच्याकडून केले जात आहे. रामदास कदम यांच्याकडूनच तशाच प्रकारचे उद्गार अपेक्षित आहेत अशी थेट टीका भास्कर जाधव यांनी केलेली आहे. तसेच रामदास कदम यांच्याकडून चांगले प्रबोधन, चांगले विचार अपेक्षित नाहीत. रामदास कदम यांना शिवसेनेने बत्तीस वर्ष लोकप्रतिनिधी केलेला आहे, त्यांच्याकडून कृतज्ञता व्यक्त होणार नाही, कारण ही कृतज्ञ माणसं आहेत असंही भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. रामदास कदम हे ज्या शिंदे सेनेचे नेते आहेत, आज या पक्षाच्या स्थापनेला तीन वर्ष झालेली आहेत. या रामदास कदम यांना तीन वर्षात कोणती तरी भाषणं करायला बोलवलं आहे का असा सवाल करत कदम यांना किंमत नसल्याचा दावा भास्कर जाधव यांनी केला आहे. तसेच पुढे बोलताना भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांची तुलना श्वानासोबत केलेली आहे.
असं आहे की रामदास कदम ह्याला मी छमछमदास बामदास कदम म्हणतो. रामदास कदमच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, कारण इतके वर्ष बाया नाचवून सावली बारमध्ये ज्याला भडवेगिरी म्हणतात ती भडवेगिरी करून ज्यांनी पैसे कमवले त्याचा बार बंद झाल्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. रामदास कदमांसारखा मूर्ख माणूस हा महाराष्ट्रामध्ये नाही. रामदास कदम हा प्रश्न विचारतो की मराठी माणसाकरता पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय केलं. अरे रामदास कदम, दोन हजार नऊ साली तू माझ्या विरोधात निवडणुकीमध्ये पराभूत झालास आणि त्यानंतर उद्धव साहेबांनी तुला विधान परिषदेचा आमदार केला, तो सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून तुला आमदार केला. दोन वेळेला तू मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून आमदार झालास. तू मुंबईकरता काय केलंस हे सांगितलं पाहिजे. त्याऐवजी एका बाजूला आम्ही शिवसेना प्रमुखांचे भक्त म्हणून सांगायचं, आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणायचं आणि त्या शिवसेना प्रमुखांच्यावर अश्लाघ्य टीका करायच्या, अशा पद्धतीचे हे रामदास कदमांसारखे बामदास कदम छमछम बारवाले महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे, ज्याला भडवेगिरी म्हणतात, त्या भडवेगिरी करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या शिवसेनेनं बत्तीस वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याची कुठंतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतघ्न माणसं आहेत. दुसरी गोष्ट, रामदास कदम हे ज्या शिंदे सेनेचे नेते आहेत, आज हा पक्ष स्थापन होऊन जवळजवळ तीन वर्ष झाली. मला एक असं उदाहरण सांगा की ह्या रामदास कदमला महाराष्ट्रामध्ये कुणीतरी कुठेतरी एखादं भाषण द्यायला, एखादे विचार मांडायला कुणीतरी नेता म्हणून बोलवलंय का? आणि म्हणून अशा मेळाव्यांमध्ये मेळाव्यांमधून भुंकल्याशिवाय रामदास कदमांसारख्या श्वानांना कोणी किंमत देत नाही.
ते म्हणतात की आणखी काही अनेक खुलासे माझ्याकडे आहेत.
मी सांगितलं एवढं पुरेसं झालं.
नितेश
रामदास कदमांसारख्या श्वानांना आणखीन काही याच्यापेक्षा फार बोलण्याची आवश्यकता नाही.
नितेश राणे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.